संदीप सोळंके.
एक मिनिट. नमस्कार दादा, आपण कुठल्या गावून आले आहे?
आम्ही नांदगाव खंडेश्वरून आलेलो आहोत, खा कोळा खानापूर.
कोहळा खानापूर.
हां,
माझं नाव संदीप सोळंके आणि खरंच यांची तूर पाहून मला पण असं वाटून राहिलं की पुढच्या वर्षी हेच तूर, हेच वाण आणि हेच असंच लावायचं बा म्हणून.
आता हे शेवटला टप्प्यात आले आहे, सोंगणी चालू आहे आपली.
हो.
आता तुमच्या हे तुमचा अर्धा एकर दिसते तुम्हाला काटणी आहे तर ते उभी आहे म्हणून, तर मजूर चालू आहे आपल्या शेतामध्ये.
हो. हो. हो.
हो,
तर काय प्रतिक्रिया देऊ शकता तुम्ही या सुयांश सतरा तुरीविषयी?
एक नंबर चांगली तूर आहे आणि खरंच आमच्या शेतामध्ये लावलेल्या आहे आम्ही तुरी, पण अशी तूर आम्ही पाहिलेली नाही आहे.
हो. नाही, आजपर्यंत पाहिली नाही.
हां
हो.
दहा फूट साडेदहा फूट हाईट आहे हिचीवाली
हो.
हां,
आणि शेंगा पाहाल तर भरपूर शेंगोटा हिला आणि दहा बाराचा ॲव्हरेज या तुरीला लागता, शंभर टक्के लागते.
हो. आजच्या कंडिशनमध्ये हो. शंभर टक्के.
तुम्हाला सुयांश तुरीविषयी काही माहिती होती का याच्या आधी?
नाही, काहीच माहिती नव्हती आम्हाला.
नाही नाही, अजिबात नाही.
मग
आज आलो.
फक्त नाव आम्ही ऐकलं आहे तुमचंवालं, भरपूर नाव ऐकलेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रभर तुमचे व्हिडिओ आहे यूट्यूबवरती,
हो. हो. हो.
हां
आम्ही पाहिलेले आहे ते व्हिडिओ
हां,
आणि हो, आणि आज पाहून आम्हाला पूर्ण हे झालं, विश्वास बसला.
आणि खरंच खूप सुंदर आहे, विश्वास बसलेला आहे.
काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी हेच सांगू शकतो की हे तूर तुम्ही दादाकडून न्या आणि प्रत्येक कास्तकारांनी <clears throat> दोन एकर तीन एकरचा प्लॉट टाकून पाहावं.
काही टाकायलाच पाहिजे बा. एक दोन एकर तरी प्लॉट टाकायचा, टाकून पाहा.
हां, या तुरीला जोड नाही दादा, असा माझा दावा आहे.
नाही, खरंच नाही आहे, कारण की आम्ही पण तुरी लावलेल्या आहे, पण अशी तूर आमची येत नाही.
बरोबर आहे ना? आहेच नाही. हो. आजपर्यंत आम्ही आली नाही.
तुमचं जे गाव आहे प्रगत शेती करणारं गाव आहे, छोटंसं गाव असून तुमच्या गावात अदर अदर व्हेरायटी आणतात, अशी तूर आहे का तुमच्या गावामध्ये?
हां. हो हो. हो. नाही नाही, अशी तूरच नाही आलेली आहे.
नाही नाही, अशी तूर नाही आहे आमच्या गावामध्ये.
आता तुम्ही शेती खूप करता, तुम्ही किती पण आवरेज घेता तुमच्या व्हेरायटी अदर व्हेरायटीचा?
बरं.
आमच्या तुरीला आम्ही चार किंवा पाच
पाच पाच चांगली कास्तकारी करून पाच,
पाच इरिगेशनमध्ये.
इरिगेशनमध्ये
इरिगेशनमध्ये पाच.
आणि माझा काहीच खर्च नाही आहे, तुम्हाला सांगितलं आहे.
हं.
माझ्या शेताचे तण पण नाही आहे,
हो.
नाही.
पूर्ण काळा काळा शेत आहे खाली.
हो.
हो,
तुम्ही विचार करू शकता का अशा प्रकारची आलेली तूर.
हो.
आता हात उंच करा, पाक बारा फूट तूर वाढले इकडे, पा मधात आलो आपण.
बरोबर. हो. हो. आहे ना.
आहे
हो.
बारा फूट अकरा फूट तूर आहे.
अकरा फूट ते बारा फूट तूर वाढले आहे दादा.
हो हो, आहे
आजच्या कंडिशनमध्ये दहा बाराच्या ॲव्हरेजची तूर आहे, शंभर टक्के.
मागच्या वर्षी मला बसला तर ॲव्हरेज, पण यावर्षी जास्त होते मला, असा मला अंदाज आहे.
हो. आहे ना.
आहे आहे,
तर यावर्षी वातावरण चांगलं असल्यामुळे वातावरण चांगलं आहे.
आणि हो.
अशा प्रकारची हे तूर आहे.
हो.
खूप सुंदर तूर आहे.
हो.
ह्या या वनाला जोड कुठली व्हेरायटी?
नाही नाही नाही, जोडच नाही आहे.
नाही नाही नाही, वाणाला जोड नाही. आम्ही पॅकेटचे आणतो, आम्ही कृषी केंद्राच्या
आम्ही लय प्रकारच्या तुरी टाकलेल्या, पण अशी तूर आजपर्यंत आली नाही.
हो,
आजपर्यंत बघितली नाही आम्ही.
पाचच्या वर ॲव्हरेज आमचा आलाच नाही, चांगली कास्तकारी करू.
बरं याच वर्षी आहे असं नाही, आता सात वर्षामध्ये माझे प्रयोग चालू आहे, याच्यासाठी अजून हाईट कमी करायला मी प्रयोग केले आणि दरवर्षी काही ना काही मी चेंज करतो या बियाण्यातनी, म्हणजे या वाणातनी उत्पादन तेवढंच होऊन राहिलं.
हो. असं. हं, हं. हो.
वाढ जशी जशी होती तशीच वाढ आहे, असं नाही की याच वर्षी वाढली वाढ मागच्या वर्षी कमी आहे.
हो. बरोबर आहे.
आपल्या तुरीला माझं म्हणणं आहे का धुवायचा असर होत नाही, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे तुम्ही जे म्हटलेलं आहे ते खरंच चांगली गोष्ट आहे, कारण की आमच्या जे तुरी आहे धुवारीने पूर्ण बारीक झालेल्या तुरी आहे
धुवारीचा काहीच फरक नाही पडलेला आहे. पूर्ण आणि वाढल्या.
हां,
आणि पूर्ण अशा वाळून गेलेल्या आहे.
हो.
शेंडा बंद शेंगा आहे, प्रत्येक शेंग चार जणांची आहे,
हो हो. आहे ना. हो.
चार दाण्याची शेंग
पाहू शकता.
आहेच ना.
हो आहे.
शं पाच जणी शेंगा पूर्ण.
जे मी यूट्यूबला व्हिडिओ टाकले आहे याच्यात तथ्य आहे की नाही?
चार पाच. हो.
आहे आहे तथ्य आहे याच्यामध्ये, शंभर टक्के तथ्य आहे.
आहे आहे शंभर टक्के.
तुम्ही प्रत्यक्ष शेताला भेट दिल्याबद्दल आणि हे तुमची तुमचं मनोगत मी इतर शेतकऱ्याबद्दल यूट्यूबच्या माध्यमातून पाठवू शकतो.
हो.
धन्यवाद दादा, तुम्ही शेताला भेट दिल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि मी स्वागत करतो आहे.
ठीक.
आजची तारीख म्हणजे आजच्या तारखे सांगून द्या तुम्ही कोणत्या.
पंचवीस एक दोन हजार पंचवीस.
हां, पंचवीस जानेवारीला तुम्ही आज आले, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तुम्ही माझ्या शेताला भेट दिली आहे.
हो. हो. हो.
आणि हे मी याच्यासाठी सांगतो की मी प्रत्येक व्हिडिओ शेतकऱ्यांना लावल्यापासून तर शेवटपर्यंत टाकत असतो.
हो.
याच्यात म्हणजे प्रत्यक्ष माहिती व्हावी या उद्देशाने,
हो.
या.
कारण इतर गावचे शेतकरी जे दुरून येत नाही त्यांना तुमच्या माहि माहितीद्वारे होऊ शकते माहिती.
हो.
याच्यासाठी हा एक उपक्रम आहे.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाही चांगलं.
बाबराज हेतू.
हो.
गोष्ट.